मिलिंदपन्ह, मिलिंद प्रश्न, एक अद्भुत बौद्ध तत्वज्ञानात्मक संवाद.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
6. प्रत्येक बुद्धाचे चित्त जे स्वतःचा आधार स्वयं स्वतःच असतात, त्यांना दुसऱ्यावर अवलंबून राहण्याची आवश्यकता नसते. त्यांचा कोणी गुरु किंवा आचार्य नसतो. त्याचे वास्तव गेंड्याच्या शिंगाप्रमाणे एकट्याचेच असते. ते आपल्या जीवनात एकदम निर्मळ व परिशुद्ध झालेले असतात. त्यांच्यात कसल्याही प्रकारचा दोष नसतो. त्याचे चित्त स्वत संबंधाने अतिशय हलके व गतिमान असते. परंतु सम्यक संबुद्धाच्या क्षेत्राच्या बाबतीत जड व मंदच असते. कारण की जरी ते प्रत्येक बुद्धाच्या विषयी पूर्णत निर्मळ व परिशुद्ध असले तरी सर्वज्ञ बुद्धाचे क्षेत्र विशाल आहे. जे स्वतः प्रज्ञावंत असून दुसऱ्यांना देखील प्रज्ञेच्या मार्गाने नेतात ते सर्वज्ञ बुद्ध होत. असे तरी का व्हावे? तर प्रत्येक बुद्ध स्वतःच्या क्षेत्रामध्ये एकदम निष्कलंक असले तरी सम्यक संबुद्धाचे क्षेत्र विस्तृत की सामान्य बुद्ध पोहोचूच शकत नाही. त्याच्या चित्ताच्या कार्यशक्तीला तोड नाही. उदा. ज्याप्रमाणे एखादा माणूस आपल्या परिसरातील लहान ओढे किंवा लहान नदी तो स्वतःच्या इच्छेनुसार कधीही पार करतो. मग तो दिवस ओ की रात्र असो, त्याला कशाची भीती वाटत नाही. परंतु अत्यंत खोल, विशाल, अथांग आणि ज्याचा किनारा दृष्टीस पडत नाही असा महान समुद्र जर ज्याने पाहिला तर त्यास काय वाटेल? तो भयभीत होईल आणि पलीकडे जाण्याची हिंमत सुद्धा चुकूनही करणार नाही. असेच प्रत्येक बुद्धाचे असते, कारण की आपल्या क्षेत्रातील नदीशी तो पूर्ण परिचित आहे, परंतु अथांग खोल विशाल समुद्राशी तो परिचित नाही. हाच चित्ताचा सहावा प्रकार आहे. 7. सम्यक संबुद्धाचे चित्त.
ज्याने सम्यक संबुद्धत्व प्राप्त केले आहे त्याला जगातील सर्वच प्रकारचे ज्ञान असते. अर्थात ते सर्वज्ञ असतात. त्याला 10 प्रकारच्या शक्तींचा लाभ होतो, म्हणून त्यांना दशबल या नावाने संबोधले जाते. 4 प्रकारच्या विशेष ज्ञानावर त्यांचा आत्मविश्वास असतो. धम्माची, ज्ञानाची 18 लक्षणे त्यांच्या अंगी असतात. त्यांचा स्वतःच्या इंद्रियांवर पूर्ण ताब्यात असतात. त्यांच्या आकलन शक्तीपासून काहीही लपून राहू शकत नाही. अर्थात त्यांचे ज्ञान सर्वज्ञगामी समस्त क्षेत्रात त्यांचे चित्त तेजस्वी आणि द्रुतगामी असते, कारण की ते सर्वच प्रकारे एकदम निर्मळ व परिशुद्ध झालेले असते. उदा. एखादा तीक्ष्ण धार लावलेला, कोठेही गंजन लागलेल, अगदी सरळ गाठरहित टोकदार आणि कोठेही वळसा नसलेला बाण आहे. तो जर जबरदस्त धनुष्यास जोडून शक्तिशाली धनुर्धराने एखाद्या पातळ रेशमी किंवा मुलायम किंवा पातळ उणी कापडाच्या आडव्या पट्टीवर सोडला तर त्या कापडाने त्यास प्रतिबंध होणार नाही, त्याच्या कार्यात मंदपणा येणार नाही. त्याचप्रमाणे बुद्धत्व प्राप्त केलेल्या व्यक्तीचे चित्त सर्वच विषयात अत्यंत तीक्ष्ण व द्रुतगती असते, कारण की ते सर्व प्रकारे परिपूर्ण परिशुद्ध निर्मल झालेले असते. हाच चित्ताचा सातवा प्रकार होय.